घोषणा अनेक लोक चळवळी देत आलेले आहेत, पण ही घोषणा आता काही लोक अण्णाभाऊंच्या नावाने सांगतात की ही घोषणा अण्णाभाऊंनी दिली आणि अण्णाभाऊंनी 16 ऑगस्ट 47ला, 16 ऑगस्ट 47ला 15 ऑगस्टच्या दुसऱ्या दिवशी अण्णाभाऊ आणि अमर शेखांनी मुंबईमध्ये आझाद मैदानावर भर पावसामध्ये कोण सांगतं 5,000चा, कोण सांगतं 15,000चा मोर्चा काढला असं सांगतात लोक.
अच्छा. बरं.
आणि बामसेफचे नी तर मला आठवतं की बामसेफनी 2006 का 7 साली मुंबईमध्ये 16 ऑगस्ट 47चा स्मृती दिवस साजरा करण्याचा म्हणून मोठा मुंबईमध्ये मुंबईच्या रवींद्र नाट्य मंदिरात मोठा कार्यक्रम घेतलेला की असं हे केलं.
बरं.
आणि मग त्यांनी सांगितलं की त्यांच्या काही पुस्तकात पण लिहिलेलं आहे की हा मोर्चा अण्णाभाऊंनी काढला म्हणून कम्युनिस्ट पक्षाने विरोध केला आणि मग डांगेंनी सांगितलं गिरणी कामगारांना की तुम्ही मोर्चाला जायचं नाही आणि तुम्ही सत्यनारायण पूजा घाला.
बरं.
अशा तऱ्हेचं लिखाण काही लोकांनी केलं, पुस्तकात केलेलं लिखाण, याच्यामध्ये काही तथ्य नाही. मुळामध्ये हा मोर्चा असा काही निघालाच नाही, कारण 15 ऑगस्टला आणि 16 ऑगस्टला अण्णाभाऊ कुठे होते, काय होते ह्याची नोंद आजही किंवा अगदी अमर शेखांनी डायरी लिहिलेली, त्यांची अमर शेखांची डायरी प्रसिद्ध झालेली, शासनाने पण आता प्रकाशित केलेली आहे.
बरं.
त्या डायरीमध्ये अमर शेखांनी लिहिलेले आहे की मी 15 ऑगस्टला कुठे कुठे होतो.
अच्छा.
15 ऑगस्टला मी रेडिओवर गाणं म्हटलं, 15 ऑगस्टला मी गिरगाव चौपाटीवर गाणं गायलं, कामगार मैदानात गाणं गायलं. आणि 15 ऑगस्टच्या दिवशी कम्युनिस्ट पक्षाचं जे मुंबईतलं प्रमुख त्या काळातलं कार्यालय होतं राजभवन, तर त्या राजभवनामध्ये कम्युनिस्ट पक्षांनी एक गोडधोड जेवणाचाही कार्यक्रम केला होता. कम्युनिस्ट पक्षाचे मतभेद होते स्वातंत्र्याविषयी, कम्युनिस्ट पक्षाचे काय अण्णाभाऊ अमर शेखांचे स्वातंत्र्याविषयी मतभेद होते की हे स्वातंत्र्य हे अर्ध स्वातंत्र्य आहे, याच्यामध्ये जो शोषित कष्टकरी माणूस आहे त्याचं राज्य यावं हे त्यांची स्वप्न होतं, ते झालेलं नाही.
बरं.
काय काळा गोरा गेला आणि काळा आला अशापर्यंत त्यांचं हे होतं, परंतु त्या दिवशी त्यांनी मोर्चा काढला. बरं, अण्णाभाऊ साठे हे कम्युनिस्ट पक्षाचे शिस्तबद्ध असलेले एक कार्यकर्ते होते, असं नाही. आणि अण्णाभाऊंना मोर्चा जरी काढायचा तरी शेवटी ती गिरणी कामगार युनियन असेल, बाकी असेल, तर त्यांना काहीतरी घेऊन करायला लागेल ना. आणि एवढा मोठा मोर्चा जर 15-16 ऑगस्टला निघतो स्वातंत्र्याच्या दुसऱ्या दिवशी, तर त्याची नोंद किमान कुठल्या तरी वर्तमानपत्रामध्ये छोटीशी बातमी 4 ओळीची कुठेतरी पोलीस स्टेशनला नोंद असली पाहिजे, पण कुठेही त्याची नोंद नाही. आणि मी स्वतः प्रत्यक्ष माहिती घेतलेली आहे, त्या आझाद मैदान पोलीस स्टेशनला घेतलेली आहे, पेपर्स मी चाळले त्यावेळचे टाइम्स ऑफ इंडियापासून बाकी सगळे जुने, त्याच्यातही कुठेही नाही. नंतर मग मी मुद्दाम अण्णाभाऊंची ज्या मुली आज हयात आहेत त्यांना विचारलं की बाबा 15 ऑगस्टच्या दिवशी तुमचं काय, तुम्ही कुठे होतात, तर त्यांनी आठवण सांगितली. त्यांची मुलगी आजही आहे शकुंतलाबाई, त्यांनी सांगितलं की 15 ऑगस्टच्या दिवशी मुंबई शहरामध्ये मोठी रोषणाई केली होती.
बरं.
हा जो गेटवे ऑफ इंडियाचा भाग आहे, Taj Mahal hotel, gateway of India, नंतर VT station वगैरे, या ठिकाणी मोठी रोषणाई केली होती. आणि अण्णाभाऊ साठे त्यांच्या दोन्ही मुलींना घेऊन, शांताबाई आणि शकुंतलाबाईंना घेऊन अण्णाभाऊ साठे ही रोषणाई बघायला गेले होते. ते दुपारी निघाले 15 ऑगस्टला आणि 16 ऑगस्टला पहाटे 3 वाजता, 16 ऑगस्टला पहाटे 3 वाजता घाटकोपर चिरागनगरच्या घरी अण्णाभाऊ परतलेले आहेत. आता जो माणूस आपल्या मुलींना घेऊन रोषणाई बघायला जातो आणि 3 वाजता घरी येतो, तो <laughs> 16 ऑगस्टला 10,000 15,000 मोर्चा अमर शेखाने घेऊन काढेल असं शक्य तरी आहे का?
मोर्चा नाही.
आणि त्यांनी सांगितले असं काही मोर्चा बिर्चा काही काढलाच नव्हता. आणि आता हे मुलींनी सांगितलेली गोष्ट आहे, मी तुम्हाला ते पुढे जाऊन सांगतो की बाबा मुली खोट्या बोलत असतील, मी खोटं बोलत असेल तर किमान अण्णाभाऊंचा सख्खा भाऊ, ज्याचं नाव शंकर भाऊ साठे, शंकर भाऊ साठेने माझा भाऊ अण्णाभाऊ नावाचं पुस्तक लिहिलं आहे, आपल्यातल्या काही लोकांनी ते वाचलं असेल. आता ही जर अण्णाभाऊंच्या जीवनामधली एवढी मोठी ऐतिहासिक घटना असती की त्यांनी 16 ऑगस्टला ये आझादी झुटी आहे म्हणून मोर्चा काढला असता, तर किमान शंकर भाऊंनी पुस्तकात नोंदवलं असतं ना ते. शंकर भाऊंनी पुस्तकात नोंदवलेलं नाही कुठे, एक ओळ नाही लिहिलेली आहे, कारण मुळामध्ये तसं घडलंच नाही. परंतु आपल्याकडे लोक काही ऐकीव माहितीवर, ऐकीव ह्याच्यावर किंवा काहीतरी हे करत असतात. मला म्हणजे खरं खेद वाटतो की बाबुराव गुरव ज्यांच्यासारख्यांविषयी मला आदर आहे, ज्यांनी पहिल्यांदा अण्णाभाऊ साठेंवर PhD केलेली आहे आणि मग ते अनेक PhDचे गाईड राहिलेले आहेत अण्णाभाऊ साठे म्हणून ज्यांची गाईड केली, तर बाबुराव गुरवसारखे व्यक्ती देखील त्यांनी अलीकडच्या कुठेतरी भाषणामध्ये म्हणजे कोविडच्या काळामध्ये ऑनलाईन व्याख्यानमालामध्ये एकदा बोलताना त्यांनी म्हणाले की अण्णाभाऊंनी ही घोषणा दिली होती, ही आझादी झुटी आहे, आणि अण्णाभाऊ त्या काळामध्ये इकडे सातारा परिसरात काम करत होते आणि मग मुंबईला आले. मग मुंबईला आल्यावर त्यांना कॉम्रेड डांगेंनी आणि बाबासाहेबांनी सांगितलं की अण्णाभाऊ ही घोषणा देऊ नका, काय तुम्ही ये जनता भूखी है देश, ये जनता नाही, ये आझादी अधुरी है, ये आझादी अधुरी है देश की जनता भूखी, असं घोषणा द्या, असं बाबुराव गुरव सांगतात. आता मुळामध्ये अशी काय घोषणाच कोणी दिली नव्हती. म्हणजे त्या काळामध्ये, नंतरच्या काळामध्ये कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते किंवा इतर लोक ही घोषणा मोर्चा बिर्चामध्ये आपल्याला माहिती आहे काही कार्यकर्त्यांना की देत होतं, परंतु अण्णाभाऊंनी अशी घोषणा काही कधी दिली नव्हती. परंतु ते अण्णाभाऊंच्या नावाने काही आता खपवायचं काम हे लोक करतायत. आणि त्यांच्याविषयीच्या अनेक मगाशी जो सुरुवातीला मी उल्लेख केला जसा, तर एकतर त्यांना एक नेहमीचा असा आरोप असतो की बाबा ज्या कम्युनिस्ट पक्षाचे ते होते, कम्युनिस्ट पक्षाने त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं, त्यांना उपेक्षा केली, अमुक केलं तमुक केलं. परंतु तुम्हाला मी जर सांगितलं की त्यांना त्यांची खरी ओळख जी आहे, आणि ते स्वतःही म्हणायचे की मला, ते म्हणायचेच की मला कम्युनिस्ट पक्षाने घडवलेलं आहे, आणि गॉर्कीला ते गुरु म्हणायचे. आणि त्यांचा गौरव करण्याचा किंवा रशियन गव्हर्नमेंटने त्या काळात त्यांना 1961 साली सन्मानाने रशियात बोलवलं होतं. आणि त्या काळात त्यांच्यासोबत, आणि ते बोलवण्याच्या आधी त्यांचं साहित्य हे अनुवादित झालं होतं रशियन भाषेमध्ये. त्यांच्या अनेक कथा, अनेक कादंबऱ्या अनुवाद रशियन भाषेत झाल्या होत्या. त्यामुळे जेव्हा ते रशियाला गेले तेव्हा रशियामध्ये त्यांचं स्वागत हे अतिशय जोरात लोकांनी केलं, कारण बाकीचे जे साहित्यिक होते त्याच्यापेक्षा अण्णाभाऊंचं साहित्य आधी गेलं होतं. म्हणजे रशियामध्ये त्या काळामध्ये दोन माणसं पॉप्युलर होती, एक राज कपूर आणि दुसरा अण्णाभाऊ साठे भारतातला. कारण ह्यांचं जे काही सिनेमा असेल, साहित्य असेल, हे आधी गेलं होतं. त्यामुळे त्यांचं स्वागत मोठ्या प्रमाणात झालं. अण्णाभाऊंनी त्या रशियन लेखकांच्या बरोबर एकत्र त्यांचे सभा कार्यक्रम झालेले आहेत. त्यांनी तिथले शेतामध्ये कसं काम चालतं ते त्यांनी बघितलेलं आहे. तिथले कलाकारांच्या बरोबर हे केलेलं आहे. माझ्याकडे फोटो आहे अण्णाभाऊंचा की त्या तिथले एका बाल कलाकार तो व्हायोलिन वाजवतो, तो अण्णाभाऊ तो एक बघतायत आणि व्हायोलिन कसं वाजवायचं वगैरे. तर हे सगळं त्यांनी त्या काळात केलं. आणि त्या काळातलं रशियन गव्हर्नमेंट त्यांचा एवढा मोठा सन्मान केला होता की इथले ते कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते हे असल्यामुळे, साहित्यिक असल्यामुळे तिथे त्यांना त्या काळामध्ये मॉस्को रेडिओनी, रशियातल्या मॉस्को रेडिओनी असं ठरवलं होतं की एक केंद्र रेडिओ सेंटर सुरू करायचं मराठी भाषेतलं आणि अण्णाभाऊंना त्याचं प्रमुख करायचं.
प्रगतशील संघाचे अध्यक्ष डॉक्टर सुधाकर शेंडगे आभार
इथपर्यंत त्यांनी निर्णय घेतला होता. आणि अण्णाभाऊंना सांगितलं देखील, पण अण्णाभाऊ म्हणाले की नाही, मला माझ्या देशात जायचं, मी काय इथे केंद्राचा प्रमुख म्हणून काम करणार नाही.
तुम्ही आभार माना.
तर या तऱ्हेचा त्यांना सन्मान जो आहे हा त्या काळामध्ये मिळालेला आहे. तर असं असताना देखील काही लोक आता सगळे मी मगाशी सांगितलं की अण्णाभाऊंचं लेखन प्रकाशित करण्याचं काम हे कम्युनिस्ट चळवळीतल्याच संस्थांनी, प्रकाशकांनी आणि लोकांनी केलेलं आहे.
तुम्ही बोला. तुम्ही करा, तुम्हाला नावही माहिती आहे सगळ्यांना.
पण तरी देखील त्याचा खापर आता इप्टासारख्या संस्थेचा ऑल इंडिया अध्यक्ष अण्णाभाऊंना निवडलं, हा त्यांचा सन्मान नाही का?
तुम्ही करा म्हणलं, तुम्हाला नावही माहिती आहे. चाय.
आणि हा इप्टासारखी संस्था ही आपल्याला माहिती आहे की कम्युनिस्ट चळवळीशी संबंधित असलेली संस्था राहिलेली आहे. तर हे सगळं त्या काळात होत होतं. आणि झालं असं की विशेषतः 70च्या दशका, म्हणजे मी आता जरा पुढे येणार आहे की आपल्याला कल्पना आहे की दलित साहित्याची सगळी जी काही सुरुवात झालेली आहे महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामध्ये अण्णाभाऊ साठेंचं जे योगदान आहे हे खूप मोठं योगदान आहे. म्हणजे पहिलं दलित साहित्य संमेलन 2 मार्च 58ला मुंबईमध्ये भरलेले आहे. आणि ते संमेलन भरवण्यामध्ये अर्थातच त्या काळातले धर्मांतरानंतर जी एक नवी अस्मिता मिळाली आणि एक नवं साहित्यामध्ये लोक लिहायला लागले. प्रबुद्ध भारत त्या काळात निघाला होता. तर प्रबुद्ध भारत च्या पुढाकारांनी आणि बौद्ध साहित्यिक जे होतं PT Adsul आणि इतर असतील, तेव्हा काळात राजा ढाले वगैरे खूप तरुण होते, तर त्यांनी तो पुढाकार घेतला आणि अण्णाभाऊ साठेंना त्या संमेलनाचं उद्घाटक म्हणून बोलवलं. आणि ते अण्णाभाऊंचं भाषण जे आहे, आपल्याला सगळं त्यांचं वाक्य प्रमुख माहिती आहे सगळ्यांना की पृथ्वी शेषाच्या मस्तकावर नसून <clears throat> दलितांच्या तळहातावर तरलेली आहे, हे त्यांचं गाजलेलं वाक्य त्या भाषणातलं वाक्य आहे. आणि त्या भाषणामध्ये त्यांनी जे दलित शब्दाचं जे हे केलेलं आहे, तर दलित शब्द त्यांनी त्या भाषणामध्ये तुम्ही जर नीट बारकाईने ते भाषण वाचलं तर दलित शब्द हा त्यांनी जातीच्या अंगाने आणि वर्गाच्या अंगाने दोन्ही अंगाने त्यांनी वापरलेला आहे. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही भाषणामध्ये तपशील बघा, त्या तपशिलात तुम्हाला असं आढळतं की त्यांनी जातीय शोषण कसं होतं त्याचं देखील चित्रण केलेलं आहे. त्यांनी त्याच्या सुरुवातीलाच पहिलाच मुद्दा असा मांडलेला आहे की काही लोक आम्हाला प्रश्न करतील की ह्या वेगळी चूल का मांडलेली आहे, तर त्यांनी सांगितलं की या देशामध्ये जे विषमतेची वागणूक मिळते, जे जातीय वागणूक मिळते, त्यामुळे दलितांना स्वतःचं वेगळं हे करणं भाग आहे. आणि हा जो त्यांचा वारसा आहे, तर हा वारसा मला असं वाटतं की महात्मा फुलेंनी जे ग्रंथकार सभेला पत्र लिहिलं होतं, ऐतिहासिक पत्र, आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या विचारांशी, तुमच्या भावनांशी आमचा मेळ जमत नाही आणि म्हणून आम्ही जाणार नाही, आणि म्हणून महात्मा फुलेंनी त्या ग्रंथकार सभेला जायला नकार दिला. तर ते जे महात्मा फुलेंनी केलेली मांडणी आहे ती मांडणी आणि अण्णाभाऊ साठेंनी याच्यात केलेली मांडणी याच्यामध्ये खूपसं साम्य आपल्याला आढळतं. आणि त्याच्यात त्यांनी गॉर्की असेल, इतर वेगवेगळे जागतिक यांची उदाहरणं दिलेली आहेत आणि वर्गीय शोषण कसं होतं ते देखील त्यांनी मांडलेलं आहे आणि जाती शोषणाचं देखील हे केलेलं आहे. आणि ते भाषण म्हणजे एक ज्याला म्हणू की साहित्याच्या ह्याच्यातला मैलाचा दगड असं त्या भाषणाविषयी आपल्याला म्हणता येईल. आणि त्या भाषणानंतर 58 नंतर आपण बघतो की अगदी बंधू माधवसारखा साहित्यिक असेल, नंतर शंकरराव खरात त्या संमेलनाला होते. म्हणजे खरं म्हणजे साहित्य संमेलनाविषयी असं असतं की साहित्य संमेलनाचा जो अध्यक्ष असतो त्याचं खरं नाव होतं, असं आतापर्यंत हे आहे. त्या संमेलनाचे अध्यक्ष होते ॲडव्होकेट BC Kamble, Republican पक्षाचे नेते त्या काळातले, हे संमेलनाचे अध्यक्ष होते. पण BC कांबळेंच्या विषयी कोणाला अनेकांना आता की त्या संमेलनाचे अध्यक्ष होते माहीतच नाही आहे. पण कारण अण्णाभाऊ साठेंनी जे भाषण केलं हे भाषण त्या काळामध्ये प्रबुद्ध भारतमध्ये छापून आलं होतं आणि कम्युनिस्ट पक्षाच्या मुखपत्रामध्ये देखील छापून आलं होतं. याच्यामध्ये आपला तुमचं हां त्याच्यातही ते प्रकाशित झालं होतं. त्याच्यामध्ये अख्खा पूर्ण वृत्तांत त्याच्यात आलेलं आहे. आणि शंकरराव खरात ही सगळी माणसं त्या काळात होती. खुद्द राजा ढाले त्यांना घ्यायला गेले होते त्या संमेलनाला आणण्यासाठी घाटकोपरला. आणि हे सुद्धा राजा ढालेंनी सांगितलेले आहे की माझा तरुण वयामध्ये त्यांचा संपर्क आला आणि राजा ढालेंनी त्यांनी संदेश लिहून दिला होता की वाचन नीट करावं म्हणून, असं त्यांनी हे स्वतः मला ढालेंनी सांगितलेले आहे. तर हे सगळे त्या काळामध्ये बाबुराव बागुल आणि ही सगळी मंडळी त्या काळामध्ये अण्णाभाऊंच्या विचारांनी प्रभावित झाली होती. आणि त्यानंतर आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये दलित साहित्याची सुरुवात झाली, त्याच्यामध्ये ह्या अण्णाभाऊंच्या भाषणाचा आणि त्याच्याबरोबरच आपल्याला असं दिसतं की मग इथे आपल्या औरंगाबादमध्येच तुमच्या आपल्या अस्मिता सुरू झालेली आहे, अस्मिता दर्शन नंतर त्याचं हे झालं. तर दलित साहित्याची जी सुरुवात झाली त्याला ह्याच्यामध्ये हा जो संमेलनाचा जो हे आहे मोठं त्याचं त्यातलं हे आहे. आणि बाबुराव बागुल तर मी मगाशी म्हटलं त्या की माटुंगा लेबर कॅम्पमध्ये राहायला होते, अर्जुन डांगळे हे त्या काळात तरुण होते, ते तिथे लेबर कॅम्पमध्ये राहायला होते. तर यांच्यावर देखील अण्णाभाऊ साठेंच्या विचारांचा प्रभाव होता. आणि बाबुराव बागुलांनी हे अनेकदा मान्य केलेले, बाबुराव बागुलांच्या संबंधित जी वैचारिक मांडणी नंतरच्या काळात झाली दलित साहित्याची, तर ती बाबुराव बागुलांनी केलेली आहे. बाबुराव बागुलांचं दलित साहित्य आजचे क्रांती विज्ञान हे जर आपण वाचलं तर त्यात तो सगळं दिसतं. म्हणजे बाबुराव बागुलांनी आता लोकांना आश्चर्य वाटेल, त्या काळामध्ये कॉम्रेड नावाची एकांकिका लिहिली. हे कॉम्रेड नावाची एकांकिका बाबुराव बागुलांनी लिहिली होती, खरं ती आता उपलब्ध नाही, पण हे बाबुरावांनी स्वतः लिहिलेलं आहे. तर त्या काळातला हा जो सगळा, कारण तिथली जी काय कोंडी नावाची त्यांची कादंबरी आहे, ही कादंबरी तर माटुंगा लेबर कॅम्पमधला आंबेडकरी आणि कम्युनिस्ट चळवळीतले कार्यकर्ते यांच्यातलं जे द्वंद्व आहे त्याच्यावरती त्यांनी हे केलेलं आहे. तर बाबुराव बागुलसारखे साहित्यिक हे त्यांचे विचार, आणि बाबुराव बागुलांचा पुढच्या काळात आपण पाहतो की दलित साहित्याच्या सगळ्या ह्याच्यातलं मग ढसाळ असेल किंवा डांगळे असतील, अविनाश म्हात्रे असेल, पॅन्थरमध्ये जे लोक आले या सगळ्यांवर बाबुराव बागुलांचा प्रभाव राहिलेला आहे. बाबुरावांच्या आम्हीमध्ये पॅन्थरचा जाहीरनामा प्रकाशित झाला. दलित साहित्य खरं म्हणजे अण्णाभाऊंना खऱ्या अर्थाने त्यांचं साहित्यिक म्हणून ज्याला त्यांचा सन्मान जो आहे हा 70च्या दशकामध्ये दलित साहित्याची जी चळवळ सुरू झाली, दलित साहित्याची आणि दलित पॅन्थरची, त्यानंतर अण्णाभाऊ हा अधिक लेखक म्हणून, साहित्यिक म्हणून त्यांना मान्यता मिळाली आणि वाचला जायला लागला. आणि विशेषतः तोच कालखंड असा आहे की ज्या कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बहुजन समाजातली मुलं शिक्षण घेत होती. 60च्या आधी आपण बघितलं तर शिक्षणामध्ये देखील ब्राह्मणी याचं वर्चस्व होतं, पण 60 नंतर विद्यापीठामध्ये, कॉलेजेसमध्ये बहुजन समाजातले लोक सगळे शिक्षण घ्यायला लागले आणि मग ते आपले नायक शोधायला लागले आणि ते आपले नायक त्यांना बाबुराव बागुलांच्या कथामध्ये, अण्णाभाऊ साठेंच्या कथामध्ये, शंकरराव पगारे, बंधू माधव यांच्या सगळ्या कथामध्ये सापडायला लागले आणि मग अस्मिताची सुरुवात जी झालेली ही त्याचाच एक पुढचा सगळा भाग आहे. तर असा सगळा हा हे आहे. आणि अण्णाभाऊंचं तर वैशिष्ट्य असं की अण्णाभाऊंना आज आपण भटक्या विमुक्तांविषयी बोलतो, त्यांनी त्या काळामध्ये माकडीचा माळ लिहिलेला आहे. माकडीचा माळ म्हणजे लक्ष्मण माने आणि लक्ष्मण गायकवाड ही सगळी मंडळी आत्ता 80-90च्या ह्याच्यात आलेली, पण 50-60च्या ह्याच्यात त्यांनी ह्या सगळ्या कथा लिहिल्या आहेत. कारण ते जिथे राहायला होते त्या राहायला तिथे पालं पडायची भटक्या विमुक्तांची, त्या पालावर ते जायचे, त्यांच्याशी लोकांशी बोलायचे. ते तुरुंगामध्ये होते, त्यांना खोट्या आरोपाखाली तुरुंगात ठेवलं याला अमरावतीमध्ये. तेव्हा अमरावती भाग हा विदर्भातला मध्य प्रदेशमध्ये भाग होता. तर त्या ह्याच्यामध्ये त्यांना कलापथकाच्या कार्यक्रमाला गेले असताना कोणतरी त्यांच्यावर विरुद्ध खोटी कंप्लेंट केली की हे दरोडखोर आहेत म्हणून, आणि त्यांना तुरुंगात टाकलं. तुरुंगात टाकल्यानंतर त्यांना तिथे एक दोन माणूस भेटला, एक गुन्हेगार होता, त्याच्यावर त्यांनी सुलतान नावाची कथा लिहिली. त्यांची सुलतान नावाची कथा तो तुरुंगात भेटलेल्या माणसावर त्यांनी लिहिली आहे, त्याच्यावर नंतर नाटकही झालेलं आहे. तर त्यांना जे जे माणसं भेटली त्यांच्या नायिका बघितल्या कादंबऱ्यामधल्या, तर जयवंता आपली वैजयंता कादंबरी असेल, चित्रा असेल, गुलामी नंतर माकडी आपलं आवडी कादंबरी आहे, या सगळ्या नायिका ह्या बंडखोर नायिका आहेत. त्यांचे नायक देखील बघितले तर बंडखोर आहेत. मग तुमचा वानराचा वाघ असेल किंवा फकीरामधले नायक बघितले आणि त्यात त्यांनी जाती वर्गाच्या पलीकडे जाऊन मग विष्णुपंत कुलकर्णी पण आहे, विष्णुपंत कुलकर्णी देखील फकीरामध्ये आहे. त्यांनी हे सगळं जात वर्गाच्या पलीकडे जाऊन मानवी मूल्य शोधायचा प्रयत्न केला. मानवी मूल्यांचं जे काही हे आहे हे त्यांनी त्यांच्या साहित्यामध्ये कसं त्याचं प्रतिबिंब पडेल हा प्रयत्न त्यांचा सगळा अधिक राहिलेला आहे. तर याच्याकडे इथल्या प्रस्थापित सांस्कृतिक ठेकेदारांनी, ब्राह्मणी भांडवली वर्चस्व असलेल्यांनी कधीच लक्ष दिलं नाही. त्यांना तो सन्मान ना अमर शेखांना मिळाला ना अण्णाभाऊ साठेंना मिळाला. त्याच्यामुळे ज्या काही साहित्य संमेलनं व्हायची तर त्यांना साधं त्याचं निमंत्रण पण कधी दिलं नव्हतं. वि स खांडेकरसारखे काही साहित्यिक होते की वि स खांडेकरांनी आपल्याला माहिती आहे की त्यांच्या याला प्रस्तावना लिहिलेली आहे, फकीराची प्रस्तावना वि स खांडेकरांनी लिहिलेली आहे. कारण वि स खांडेकरांना जीवनवादी एक लेखक म्हणून हे होतं. किंवा विंदा करंदीकरसारख्या यांनी पण त्यांच्याविषयी चांगलं लेखन केलेलं आहे. अगदी पु ल देशपांडेंनी एका ठिकाणी मान्य केलेले आहे की मला त्यांचं जेव्हा नाटक आहे 3 पैशाचा तमाशा, हे 3 पैशाचा तमाशा त्यांनी अण्णाभाऊंना अर्पण केलेले आहे. आणि त्याचं कारण एकच आहे की ते त्यांनी एका मुलाखतीत म्हटलेलं आहे, मागोवामध्ये मागवा नाही तात्पर्यमध्ये मुलाखत आलेली, त्यात त्यांनी म्हटलेलं आहे की लोकनाट्याचं सगळं जो काही हे आहे हे मला अण्णाभाऊंकडून मिळालं, शिकायला मिळालं. तर असे काही अपवाद आहेत की ज्यांनी त्यांचा गौरव केलेला आहे, परंतु बाकी बहुसंख्य मराठीतले जे प्रस्थापित हे होते त्यांनी मात्र अण्णाभाऊ अमर शेखांना कधीही तो सन्मान दिला नाही. आणि अर्थात अण्णाभाऊंना किंवा अमर शेखांची पर्वाही नव्हती. आता त्यांना तो सन्मान मिळण्याची जी काही कारणं त्याच्यामध्ये दोन महत्त्वाची कारणं होती की एकतर अण्णाभाऊ साठे, अमर शेख ही सगळी मंडळी कम्युनिस्ट चळवळीशी संबंधित होती, आणि दुसरी गोष्ट म्हणजे जातीने ज्या जाती जन्माला आले होते तो देखील त्यांच्यावर जातीमुळे देखील त्यांना तो सन्मान मिळाला नाही. अमर शेखांना देखील तेच झालेलं आहे. अमर शेखांना नंतरच्या काळामध्ये मराठी मुसलमान म्हणून, अरे मराठी मुसलमान म्हणून त्याचा गौरव करतात, म्हणजे अमर शेख काय वेगळा आहे का? ज्या अमर शेखांनी त्या काळामध्ये हे जे कुसुमाग्रजांचं गाणं आहे गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा जय जयकार क्रांतीचा, हे गाणं त्यांना तुरुंगामध्ये त्यांना बेड्या घालून त्यांचं मिरवणूक काढली होती बार्शीमध्ये, ते कैदी गात गात जायचे आणि ती गाणं ऐकून जेलर खुश झाला होता अमर शेखांचा आवाज आणि ते सगळं ऐकून.
गर्जा जय जयकार,
तर अशा माणसाला तुम्ही मुस्लिम म्हणून त्याच्याकडे बघता, त्यांच्या घरावर हल्ला करायचा प्रयत्न केला होता मुंबईमध्ये शिवसेनेच्या काळामध्ये. सांगायचा मुद्दा असा की यांना तो सन्मान जो आहे ना ह्या प्रस्थापितांनी कधी दिला नाही. आणि डाव्या पुरोगामी चळवळीची अवस्था अशी होती की त्यांनी त्यांच्या परीने त्यांच्या क्षेत्रामध्ये जेवढं शक्य आहे तेवढं हे केलं, परंतु आंबेडकरी चळवळ आणि दलित साहित्याची चळवळ झाल्यानंतर मात्र या सगळ्या विशेषतः अण्णाभाऊंना अधिक तो हे मिळाला. परंतु त्या दरम्यान आपल्याला असं लक्षात येतं की राजकारणामधले जे बदल घडत होते, विशेषतः 70च्या म्हणजे अण्णाभाऊ साठे हे 69ला वारलेले आहेत, 18 जुलै 69ला. त्याच्या आधी जून महिन्यामध्ये 69ला आचार्य अत्रे वारले आणि अण्णाभाऊ गेल्यानंतर एका महिन्याने 29 ऑगस्टला अमर शेखही वारलेले आहेत. म्हणजे 3 संयुक्त महाराष्ट्रातले महत्त्वाचे लोक हे त्या महिन्यामध्ये गेले. नंतर 1-2 1.5 वर्षांनी गवाणकरही वारलेले आहेत. त्यामुळे सांस्कृतिक विश्वावर जो हा त्यांचा ठसा होता या सगळ्या याचा, तो ठसा पुसण्याचं काम नंतर जे शाहीर आले, जय जय महाराष्ट्र माझा गाणं म्हणणारे, काय जय जय महाराष्ट्र माझा, आता त्यांनी ती कुणासाठी शायरी करत होते आपल्याला माहिती आहे.
साबळे.
त्यांनी शिवसेनेसाठी एक आंधळं दळकं नावाचं लोकनाट्य लिहिलं, शाहीर साबळे.
साबळे.
तर शाहीर साबळेला गौरव महाराष्ट्राभर झाला. आज त्यांचं गीत महाराष्ट्राच्या याच्यामध्ये मोठं सन्मानाने गायला, पण मी त्याच्याविषयी हे नाही आहे, खरं म्हणजे त्या गीताविषयी एक वेगळी कहाणी आहे. ते गाणं हे खुद्द अमर शेखांना मिळालं गायला.
पण अमर शेखांना काही पुढे जायचं होतं, अमर शेखांनी यांचं नाव सजेस्ट केलं की शाहीर साबळेंना द्या, आणि मग शाहीर साबळेंनी ते गाणं गायलं. पण लोकांना शाहीर साबळेच माहिती आहे 70च्या नंतर. आणि तोच कालखंड असा होता की शिवसेनेचा उदय झाला होता. शिवसेना 67ला उदयाला आली आणि शिवसेनेने कम्युनिस्ट चळवळीवर, कामगार चळवळीवर हल्ले सुरू केले होते आणि त्याला सत्ताधाऱ्यांनी त्यांना मदत केली होती. गुंडा, ते सगळे गुंड. आणि एक पहिला कृष्ण देसाईचा मर्डर 70 सालीच झाला, पहिला आमदार कम्युनिस्ट पक्षाचा, पहिला आमदाराचा खून 70 साली त्या काळात झाला. तर हे सगळं एकीकडे घडत होतं. आणि 70च्या नंतर आपण बघतो की 72ला दलित पॅन्थर निर्माण झालेली आहे. 72ला दलित पॅन्थर निर्माण झाल्यानंतर आणि दलित साहित्य दोन्ही एकत्र पॅरलेल चालू होते, झंझावत जो निर्माण झाला होता. त्यानंतर पुन्हा एकदा बाबासाहेब आंबेडकरांचं एक क्रांतिकारी प्रतीक, क्रांतिकारी हे विचार म्हणून बाबासाहेबांचा तरुण मुलांमध्ये पसरत होता आणि मोठ्या प्रमाणात त्याला रिस्पॉन्स मिळाला. पॅन्थरमध्ये सगळ्या जातीचं, म्हणजे विशेषतः केवळ बौद्ध नव्हते. पॅन्थरमध्ये मुस्लिम लतीफ काटेकरी होता, विठ्ठल साठे मातंग समाजाचा मुंबईतला मोठा एक कार्यकर्ता तोही त्याच्यामध्ये होता, बंजारा समाजातले लोक होते, असे अनेक वेगवेगळे लोक होते. आणि हे सगळे दलित समूह हा पॅन्थरभोवती तरुण जमा झाले होते आणि ज्यांनी शिवसेनेला पण चॅलेंज केलं आणि काँग्रेसलाही चॅलेंज केलं होतं. आणि अशा कालखंडामध्ये काँग्रेसला एक कोणतरी प्रतीक, विशेषतः बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधातलं हे प्रतीक त्यांना हवं होतं. आणि ते प्रतीक त्यांनी मग आपण बघतो की अण्णाभाऊ गेल्यानंतर अण्णाभाऊंचा स्मृती दिवस, त्यांची जयंती ही पुरोगामी चळवळीतले लोकच करत होते. म्हणजे आम्ही गोरेगावला करत होतो, विक्रोळीमध्ये तिथले आंबेडकरी कार्यकर्ते करत होते, घाटकोपरला करायचे, इतर ठिकठिकाणी असे करत होते. पण नंतर 80च्या सुमारास आपल्याला दिसतं की पॅन्थरच्या संबंध आणीबाणीच्या नंतरच्या कालखंडामध्ये की बाबासाहेब गोखले नावाचं कोणतरी एक आले आणि मग इतर काही जण आले आणि काँग्रेसनी त्या सत्ताधाऱ्यांनी त्यांना हे करून मग अण्णाभाऊंना साहित्यरत्न, साहित्य सम्राट असंच एक अण्णाभाऊंची प्रतिमा ही, आणि अण्णाभाऊंचा विचार हा मात्र सांगायचा नाही, फक्त अण्णाभाऊंचं प्रतीक वापरायचं, हे 80च्या नंतर सुरू झालं. आणि मग आपल्याला कल्पना आहे की नंतर अण्णाभाऊ साठे महामंडळ झालेलं आहे. अण्णाभाऊ साठे महामंडळ हे नंतर झालं. हे करण्या हे चांगली गोष्ट आहे, त्यामध्ये होण्याविषयी काही हे नाही आहे, परंतु अण्णाभाऊंचा केवळ प्रतीक म्हणून वापर करायचा आणि त्यांचा विचार दडपायचे हे त्या काळात सुरू झालं. आणि नंतर त्याची लागण होत होत आता कालपर्यंत आलेली आहे. काल एका मोठ्या याची घोषणा झालेली आहे. आज असं दिसतं की अण्णाभाऊंचं प्रतीक वापरताना दलित चळवळीमध्ये कशी फूट पाडता येईल, म्हणजे एकीकडे बौद्ध हे आणि बाकीकडे मातंग, असा संघर्ष काही लोकांना अभिभूत होता आणि त्यांनी ते त्यात यशस्वी झाले. आपण बघतो म्हणजे लहुजी वस्तादांचं कार्य मोठं आहे त्याच्याविषयी दुमतच नाही आहे, किंवा अण्णाभाऊंचं कार्य मोठ्याविषयी दुमतच नाही, परंतु हे करताना तुम्ही जातीच्या ह्याचा जो वापर जातीय राजकारणासाठी करायचा, ते राजकारणासाठी वापर अण्णाभाऊंचा सुरू झाला आणि खरे अण्णाभाऊ हे लोकांपर्यंत कसे जाणार नाहीत याची काळजी घ्यायचं काम झालं. ते अगदी आतापर्यंत होते. आता काही लोक मध्ये जाऊन आले मॉस्कोला. मॉस्कोला आम्ही आता अण्णाभाऊंचा पुतळा उभारणार आहोत.
हं.
अरे ज्या महाराष्ट्रामध्ये, ज्या संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये अण्णाभाऊ अमर शेख आणि गवाणकरांनी मोठं योगदान दिलं, त्या मुंबई शहरामध्ये, त्या महाराष्ट्रामध्ये आज एकही मोठं स्मारक अण्णाभाऊंचं नाही आहे, एकही मोठं स्मारक अमर शेखांचं नाही आहे, ना गवाणकरचं आहे. अण्णाभाऊंचा एक पुतळा मुंबईमध्ये आहे आणि महापालिकेने एक केलेलं नाट्यगृह, त्याच्याशिवाय अण्णाभाऊंच्या नावाने काहीही नाही मुंबई शहरामध्ये. कधीही मुंबई महानगरपालिकेने किंवा ठाणा महानगरपालिकेने अण्णाभाऊंची जयंती साजरी केली नाही, कधी केली नाही ना बाबासाहेब आंबेडकरांची केली. तर ह्यांनी कधी म्हणजे ज्यांनी संयुक्त महाराष्ट्र घडवला, ज्यांनी हा महाराष्ट्र उभा केला आपल्या सगळ्या कवनातून, गाण्यातून आणि लढ्यातून, तर त्यांचा विस्मरण फक्त हुतात्मा स्मारक उभं केलेलं आहे, परंतु प्रत्यक्ष ह्यांना कधी तो मान दिला नाही. आणि आपण असं ते दिसतं की ते जर आता मॉस्कोला जाऊन आम्ही पुतळा उभारण्याच्या गोष्टी करतात. गेले 2-3 वर्ष आम्ही मागणी करतोय की अण्णाभाऊंचा जन्मदिवस जो आहे, तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुसुमाग्रजांचा जन्मदिवस भाषा दिन म्हणून साजरा होतो आणि मग त्या निमित्ताने सगळ्या शाळा कॉलेजेसमध्ये कुसुमाग्रज लोक वाचतात. शासकीय निमशासकीय महाविद्यालय ह्याच्यामध्ये कार्यक्रम त्याचे होतात, त्याचं कथा आणि इतर काय कवितांचं वाचन आणि इतर होत असतं. तेच आमचं म्हणणं आहे की अण्णाभाऊ साठेंचा की जो माणूस ज्यांनी शाळेचं तोंडही पाहिलं नाही, ज्यांनी विद्यापीठाचं तोंड पाहिलं नाही, ज्याच्यावर आज अनेक विद्यापीठामध्ये JNUपासून ते कोलंबिया विद्यापीठापर्यंत लोक PhD करतात, डॉक्टरेट करतात, संशोधन करतात, अशा अण्णाभाऊंवर आम्ही म्हणतो की अण्णाभाऊंचा 1 ऑगस्ट हा जन्मदिवस हा लेखन प्रेरणा दिन म्हणून साजरा करावा.
वाह! वाह!
तर त्यांनी निरक्षरांना लेखनाची प्रेरणा दिली, त्यांना निरक्षरांना लेखनाची प्रेरणा ही अण्णाभाऊंच्यामुळे मिळते, तर तो दिन साजरा करावा ही आम्ही मागणी 2-3 वर्ष करतो.
खूप खूप चांगलं. हं, हं.
मी स्वतः.
वाह! वाह! टाळ्या.